कालवड जवळ.
जाऊ कालवड. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, परिचय तुमचा?
माझं नाव शंकर भीमराव घाटगे, मुक्काम पोस्ट वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
मामा, किती खिलार आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे आता सध्या दोन आहेत, एक कालवडे, एक आहे खिलार.
आवड कधीपासून आहे?
लहानपणापासून, 72 सालापासून.
का जोपासली आवड?
आवड ही जनावर करायची शेष, नोकरी नसल्यामुळे हा प्रकार झाला.
बरं, नोकरी नसल्यामुळं हा प्रकार झाला हा भाग वेगळा, पण ह्यांची अस्तित्व किंवा ह्यांचं असल्यामुळं काय बदल घडतोय?
लहानपणापासून बदल काय, आता ह्या 4 वर्षातच बदल घडायला लागला आहे.
बर, याचा फायदा?
मसरा आणि काय नाही, बाकीचा फायदा काय, आता ही पैदास झाली ना आता नवीन.
बर, म्हणजे आपल्या शेतीला म्हणा, शरीराला म्हणा, यांचा फायदा?
शेती आणि शरीर.
बर, मग तो रुपयेत मोजता येतो का?
रुपयेत नाही मोजता येत. रुपयेत कसं मोजणार?
अगणित फायदा म्हणायचा याला. जो रुपयेत मोजता येत नाही तो अगणित फायदा आहे. हे तुमच्या आजोबापासून, वडिलांपासून?
वडिलापासून.
पूर्वीपासून आलं.
पूर्वीपासून.
बरं, आता जे सध्या आहे ते कालवड आहे का खोंड आहे?
सध्या आहे ती कालवड आहे.
कोणत्या बैलाचे?
रेणावीतल्या संजय दयाराम जाधव का यादव? यादव.
बरं बरं मग एवढ्या लांबून घेऊन गेलात?
या बैलांची. हां, तिथून लांबून गेलो.
बरं, हे घरच्या गायचीच का?
हां, घरचे. त्यांनी कालवड दिलेली होती.
कोणत्या गायचे दाखवा चला.
ती मोठी गाय. त्यांच्याकडनं कालवड लहान आणली.
रेणावीतून?
रेणावीत.
दूध किती आहे कालवडीला?
आम्ही किती 2 लिटर काढतो वासरू पिऊन.
मग काढू देते?
काढू देते सगळं बरोबर.
वासरू बांधून काढताय का मामा?
नाही नाही.
हां.
हे पेतच.
पेत पेत काढताय. आता किती वेत झाली?
तिचं आता सध्या चालू आहे ते आठवं चालू आहे.
8 वेत चालू आहेत. तरी दुसऱ्या तरी दुसऱ्या तिसऱ्या वेतासारी गाय दिसते.
गाव आहे सध्या.
कोणत्या बैलाकडून गाव आता?
हे काळा बैल आहे त्यांच्याकडे, सरदार म्हणून आहे.
त्या बैलाकडेच का?
हा, त्या बैलाचं.
गाई त्यांच्या बैलाची.
त्यांच्या जवळची कालवड आहे.
बर, मग या गाईची किती वेत झाली?
हे 8 झाला आता, 7 झाले, आता आठवं चालू आहे ह्याच्या पोटात.
काय केली वेत सगळी?
4 तुमचे हे जे खोंड झाले आणि 4 दुसऱ्या कालवडी झाल्या.
बर.
कपिल एक दाखवला, ती पांढरी कालवड झाली. आणि एक पांढरी कालवड त्यांची त्यांना माघारी दिली.
बर, मग बाकी राहे म्हणजे मधले?
विक्री केली. काय विक्री तशासारखीच विक्री.
बर बर, काय पाळायला?
काय पळायलाच.
पाळाय पण दिली. बरं, आणि ही कालवड?
ही एक खोंड दिला चौसा, थोडीशी बस्तर होती.
बर, ह्या गाईनं?
त्या खोंडाला.
ह्या गाईच्या?
ह्या मालकांना नेले.
नेले?
हा, ह्या गाईचा खोंड होता.
त्या गाईचा?
ह्या मोठ्या गाईचा.
हां हां, आणि कालवड कोणत्या गाईची?
हे दुसऱ्या पाहुण्याकडं आणलेलं, म्हणजे हिप्पर करायचं.
आता मग आता गाव आहे का?
माझे हिप्पर कर म्हणून नाही त्यांच्याकडे. सध्या गाव आहे 6 महिने.
6 महिने. आता कोणत्या बैलाकडून?
ते बेळंकी.
नाही, सलगराचं पिंटू
हां हां.
सलगर काळा बैल जुना का नवीन?
नवीन.
बरं बरं बरं.
हटाळीचा तो नव्हे.
हां हां हां.
दुसरा आणला होता लांबता बैल.
मग दुसरा काळा मोरकानाच की?
काळा मोरा.
मामा, यांच्या शेण गोमूत्राचा शेतीसाठी वापर चालू आहे का?
हो, वापर चालू.
कशा प्रकारे करताय?
हे आहे असंच विस्कटून शेण.
वर्षाला. बरं, त्यात बदल घडवून जर वापरलं तर ते पातळ बनवून म्हणा, स्लरी बनवून म्हणा, जमेल का?
तसलं काय केलंच नाही सरे.
बरं मामा, एक वेळ करून बघावं तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत.
बर.
कारण तो पर्याय साधा सोपा आहे.
कसा?
स्लरी बनवायची, पातळ बनवायची, त्याच्या पद्धती द्या. तुम्हाला फोनवर सगळं सांगतो मी. त्या पद्धतीने तुम्ही पाटानं पाणी द्या, नाही तोटीने द्या, नाही तर ठिबकने द्या, त्या पद्धतीनुसार त्याला बनवायचं आणि ते देत राहायचं. म्हणजे पुढील पिढीला सुद्धा ते सुधारणा आहे.
सुधारणा.
कारण का, आपण ज्या वेळेला ती वाळला खत टाकतो त्यातला जवळपास ओलावा ओढून गेलेला असतो, वाळून गेलेला असतो आणि ते परत मातीशी एकरूप व्हायला तेवढाच वेळ घेतं, परत वेळ खातं.
हो, वाळा वाळा.
आणि ज्यावेळी तुम्ही तात्काळ वेळेवर ओलं खत देता मातीला, त्यावेळेला त्यांची पोषकता म्हणा किंवा ती आतले जंतूची ताकद म्हणा, ती वाढत जाते. मग एवढं काम तुम्ही सुरुवात करा, आपण नंतरच्या भेटीला त्या गोष्टी नोंद करू आपण. ठीक आहे मामा, धन्यवाद. ही योगायोग आज म्हणायचं ठरवून नाही.
वेळ आल्याशिवाय नाही ना.
हां, मी साहेबांना 2 दिवसापूर्वीच म्हणलो होतो, आलो तर येणार नक्की. आणि ती काही यायचं म्हणून डोक्यात नव्हतं, पण ते सहज एका माणसानं एका व्यक्तीची माहिती सांगितल्यामुळं आज वेळ आली यायची. नाही लक्षात आलं की बाबा माणसाला माणूस गाठ पडला आणि त्याच्या घरी जावं म्हणलं जमत नाही ते. ठीक.